काय?
बसून घ्या. धन्यवाद.
मी रामतनु सेवक baban patil. आज या भूमीचे आदरस्थान आदरणीय दि बा पाटील यांची जयंती आहे. 29वी जयंती आहे, 99वी, सॉरी, 99वी जयंती आहे. दि बा पाटील या 5 अक्षरी नावात या भूमीचा इतिहास, या भूमीचा त्याग, या भूमीचा पुनर्वसन, या भूमीचे आंदोलन, या भूमीचे स्मृती सगळे जागा झाले, 5 अक्षरात झालेले आहे. आदरणीय दि बा पाटील यांनी या भूमीचे, या प्रकल्पाचे रक्षण केले, त्यांना आंदोलन केले, त्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी, त्यांना सुखसुविधा मिळण्यासाठी अनेक आंदोलन केले त्यांनी आणि त्याचं फल आलं. त्यांनी उपोषण केलं, त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत प्रकल्पासाठी झटले. आज त्या महान व्यक्तीची आज जयंती आहे, एक नव्यानवी. आदरणीय डी आर पाटील यांनी जे कार्य केलं आणि मला दुःख म्हणावं लागतं की त्यांचे स्मारक या भूमीमध्ये झाले नाही आणि त्यांचे या नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटील नामकरण व्हावे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. 2 उड्डाणे झाले पण फक्त नवी मुंबई विमानतळ असं म्हटलं, पुढचा जर उड्डाण झालं तिथं दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव व्हायला पाहिजे. तसेच या नवी मुंबई भूमीत दिबा पाटलांचं एक मोठं स्मारक व्हायला पाहिजे. या नवी मुंबईत दिबा पाटलांचा सर्वात मोठा पुतळा व्हायला पाहिजे अशी आम्ही आज संकल्पना करत आहोत. त्यांचं कार्य अपूर्ण राहिलंय आणि हे कार्य पूर्ण करण्यासाठी या भूमीमध्ये आदरणीय नामदेव रामा भगत, आदरणीय इंदुमती भगत यांचा अवतार झालेला आहे. त्यांनी एक आगरी कोळी समाज प्रबोधिनी स्थापन केली आणि या प्रबोधनातर्फे त्यांनी या सांस्कृतिक कार्य करून या भूमीचे अस्तित्व जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक सभेमध्ये त्यांनी भाग घेतलाय.
अनेक प्रकल्पाचे प्रश्न त्यांनी हातात घेतले आहेत आणि दिबा पाटलांचे अपुरे कार्य राहिलं आहे ते पूर्ण करायचं त्यांनी विडा उचललाय. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठी महाविद्यालय बांधलेलं आहे. त्यांनी या भूमीचे आराध्य देवता खंडोबा, एकविरा यांच्या मोठ्या मंदिर बांधण्याची संकल्पना केली आहे. अनेक क्षेत्रामध्ये त्याचं महान कार्य आहे आणि दिबा पाटलांचं जे अपुरं कार्य राहिलंय ते सन्माननीय नामदेव रामा भगत हे पूर्ण करतील अशी आम्हाला आशा वाटतं. तसेच या भूमीमध्ये जोपर्यंत चंद्रसूर राहील तोपर्यंत दिबा पाटलाचे नाम अमर राहो अशी मी रामतनूच्या प्रार्थना करतो. जय रामतनू.
उच्च शिक्षित आहेत. आपल्या कुटुंबापेक्षा ते आगरी कोळी समाज बांधवांचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून कित्येक वर्ष ते झगडत असतात. आणि ज्यांनी शेवटी नाव घेतलं रामतनू माता, त्या रामतनू माता हे तुर्भ्यामध्ये कुठून आल्या, काय आल्या कोणाला माहीत नाही, परंतु या शहरा हा जो गावपट्टा आहे हे मोठं शहर होईल हे त्यांनी त्यावेळेला भाकीत केलं होतं. आणि याच त्यांचेच एक भक्त baban patil यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. दि बा पाटील यांचं स्मारक होणारच, आपली जी इच्छा आहे ती निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण आम्ही करू. आणि हा कार्यक्रम जो आता थांबलेला आहे तो लवकरात लवकर पूर्ण व्हावा या दृष्टिकोनातून आपण एकदा पुन्हा एकदा आपले आधारस्तंभ स्वर्गीय दि बा पाटील यांना मी या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि सर्वांना विनंती करतो की जे आपल्या समाजामध्ये, मग कुठल्या समाजात, इथं सर्व समाजाची लोक आहेत, ज्या समाजामध्ये जो आपल्यासाठी जो धडपडतो आणि आपलं आयुष्य त्या ठिकाणी देतो, अशा थोर पुरुषांची आठवण आपण सर्वांनी केली पाहिजे. आणि म्हणून आज त्यांची पुण्यतिथी रायगड असो, ठाणा शहर, ठाणा जिल्हा असो, विविध ठिकाणी त्यांची जयंती साजरी होते. आणि अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्टच्या वतीनं प्रत्येक वर्षी या ठिकाणी आपण त्यांची जयंती साजरी करतो. यावर्षी देखील केलेली आहे. धन्यवाद.